नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज राज्यामध्ये रात्री मध्यरात्री कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. खास करून हा जो पाऊस आहे या ठिकाणी विदर्भामध्ये जोरदार पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बघितलं तर जे मराठवाडा आहे त्यामधील 4-5 जिल्ह्यामध्ये तुम्हाला हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे आज रात्री. यामध्ये बघितलं तर नागपूर आहे, अमरावती आहे, गोंदिया आहे, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. भंडारा असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. मकवाना, वाणी, चंद्रपूर या भागामध्ये, यवतमाळचा जो भाग आहे, वर्धाचा जो भाग आहे, वर्धामध्ये जास्त पाऊस तुम्हाला आज रात्री तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बघितलं तर मराठवाड्यातील नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, पुसद असेल, वाशिम असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह भाग बदलत पावसाची शक्यता असेल. हा पाऊस तुम्हाला वादळी वाऱ्यासह वाऱ्याचा वेग 40 ते 50 किलोमीटर प्रति तास याप्रमाणे वाऱ्याचा वेग असेल. अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज मिळत जातील. धन्यवाद.